नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 21/7/2025, सोलापूर व लासलगाव कांदा बाजार पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 80 गाडी, किमान दर 300 रुपये तर कमाल दर 2100 रुपये, सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही वक्कल 2200 2300 रुपये असे गेलेले आहेत, क्वचित वक्कल. तर सर्वसाधारण दर हा 2100 रुपये आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 9800 क्विंटल, किमान दर 500 रुपये तर कमाल दर 1900 रुपये, सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.